कर्मवीर भाऊराव पाटील यांच्या जयंती सोहळ्याचे अध्यक्ष विलासकाका पाटील सर, या शा या कार्यक्रमासाठी आवर्जून उपस्थित असणारे रयत शिक्षण संस्थेच्या मॅनेजिंग कौन्सिलचे सदस्य, लक्ष्मीबाई भाऊराव पाटील महिला महाविद्यालयाचे प्राचार्य, आमचे मार्गदर्शक आदरणीय डेरे साहेब, या शाळेचे मुख्याध्यापक मधले सर, स्थानिक कुल कमिटीचे सर्व सदस्य, उपस्थित सर्व ग्रामस्थ आणि माझ्या विद्यार्थी मित्रांनो, सर्वप्रथम आपल्या सर्वांच्या वतीनं कर्मवीरांच्या विचारांना, त्यांच्या कार्याला मी आपल्या सर्वांच्या वतीनं या ठिकाणी अभिवादन करतो आणि तुम्हाला तुमच्यासाठी पहिल्यांदा जोरदार टाळ्या वाजवा असं आवाहन करतो. त्याचं कारण असं आहे की ज्यावेळी मी शाळेमध्ये साहेबांबरोबर प्रवेश केला आणि औपचारिकता आटपून ज्यावेळी विविध प्रदर्शनांना मी भेटी दिल्या, त्यामधलं पहिलं प्रदर्शन जे होतं ते होतं रांगोळीचं प्रदर्शन. आता आमच्या छोट्या छोट्या बहिणी छान छान रांगोळी काढतायत, त्याचं कौतुक आहेच, परंतु त्याच्या पलीकडे आणखी जास्त कौतुक यासाठी आहे की त्यांनी ज्या रांगोळ्या काढल्या त्या रांगोळीमधून जो मेसेज द्यायचा होता तो अतिशय चांगला मेसेज होता, ज्यामध्ये पर्यावरणाच्या संदर्भामध्ये त्यांनी मेसेज टाकलेला होता, त्याचबरोबर सेव्ह गर्ल्सच्या संदर्भामधला मेसेज होता. एवढंच नाही तर चंद्रयानाचाही रांगोळी त्यांनी काढली, तोही मेसेज दिलेला आहे. आणि त्यामुळं माझ्या सर्व बहिणींचं किंवा काही भावांनी रांगोळी काढली असेल तर त्यांचं सुद्धा या ठिकाणी कौतुक आहे. त्यानंतर दुसरं प्रदर्शन पाहिलं ते म्हणजे ग्रंथ प्रदर्शन. ग्रंथ प्रदर्शन पाहत असताना माझ्या मनामध्ये विचार येऊन गेला की अरे हे तर महाविद्यालय अधिकारी घडवण्याचं व्यासपीठ बनू शकतंय, कारण या ग्रंथालयामध्ये जी मी पुस्तकं पाहत होतो त्यामध्ये स्टील फ्रेम सारखं पुस्तक होतं, राजमुद्रासारखं पुस्तक होतं, I S planar सारखं पुस्तक होतं. ती पुस्तकं जर या आमच्या विद्यार्थी वाचत असतील, विद्यार्थी वाचत असतील तर भावी अधिकारी या विद्यालयातून घडू शकतील, हा आत्मविश्वास मला त्या ठिकाणी जाणवत होता. म्हणून ते ग्रंथ प्रदर्शन आयोजित करणारे जे ग्रंथपालक आहेत त्यांचं मनापासून या ठिकाणी कौतुक आहे. आणि सत्तावन्न पुस्तकं वाचण्याबरोबर आपण सर्वजण जी पुस्तकं वाचतात त्याबद्दल तुमचं सुद्धा कौतुक आहे. त्यानंतर मी पुढच्या प्रदर्शनाकडे गेलो, ते होतं विज्ञान प्रदर्शन. तर विज्ञान प्रदर्शनाचा विचार करत असताना जे काही छोटे छोटे वेगवेगळे प्रयोग त्यांनी केले, करून दाखवले, जे साहित्य मांडलं, त्यावेळेस मला असं वाटायला लागलं की या शाळेतून एखादा ए पी जे अब्दुल कलाम सुद्धा घडू शकतो, ही वैज्ञानिक दृष्ट्या आमच्या विद्यार्थ्यांमध्ये आहे. आणि मग अण्णांनी जे स्वप्न पाहिलं होतं, माझा विद्यार्थी हा भविष्यातला भारताचा सक्षम नागरिक असेल, स्वावलंबी नागरिक असेल, ते स्वप्न आज कुठेतरी सत्यामध्ये उतरते की काय असं मला भास होतो.
आणि ही शाळा ज्या पद्धतीने वाटचाल करते आहे त्याकडे पाहिलं की आणखी माझ्या लक्षात आलं इथं आल्यानंतर, ते म्हणजे फक्त या कार्यक्रमाला विद्यार्थी नाहीये, ही शाळा एवढी प्रगती करू शकते त्याच्या पाठीमागचा बॅकबोन जो आहे तो हे माझे सर्व शिक्षण प्रेमी नागरिक आहेत, रयत प्रेमी नागरिक आहेत. कारण आज गर्दी होण्याची ठिकाणे वेगळी आहे, परंतु आज या ठिकाणी जे पालक बसले, शिक्षण प्रेमी नागरिक बसले, रयतेवरती प्रेम करणारे नागरिक बसले, त्यांचा पाठिंबा या सर्व का शिक्षणाच्या कामासाठी आहे. आणि ती प्रेरणा, ते प्रोत्साहन या विद्यार्थ्यांच्या पाठीशी असेल तर निश्चितपणे यांची वाटचाल चांगल्या पद्धतीने होईल, याबद्दल माझ्या मनामध्ये तीळमात्र शंका नाही. कर्मवीर जयंती आहे, त्यामुळे कर्मवीरांबद्दल बोलायचं आहे. आता बरेच दोन तीन वक्ते बोलून गेले आणि माझ्या माहितीनुसार ही विद्यार्थी कमीत कमी नऊ पासून इथं बसलेले आहेत. त्यामुळे मला प्रश्न पडत होता की आता मी किती वेळ बोलायचं यांच्याबद्दल, अण्णाबद्दल किती बोलू. अण्णाबद्दल बोलत बसलं तर एक दिवस काय दोन दिवस तर त्या ठिकाणी बोलता येईल, परंतु मी तुमचा जास्त वेळ घेणार नाही, कारण विद्यार्थ्यांची मानसिकता मला माहिती आहे. फक्त एवढंच सांगतो की जर अण्णा मला समजून घ्यायचे असतील किंवा कोणताही विचारवंत समाजसुधारक मला समजून घ्यायचा असेल तर आपला दृष्टिकोन नेमका काय असायला पाहिजे हे पहिल्यांदा माझ्या लक्षात आलं की मग आपल्याला त्यांना समजून घेता येऊ शकतं. कारण आज आम्ही ज्या दृष्टिकोनाबद्दल बोलतोय तो दृष्टिकोन कसा असावा हेच आम्हाला शिकवलं जात नाही. आम्हाला आमच्या शाळेमध्ये वेगवेगळे कोन शिकवले जातात, चौकोन शिकवला जातो, त्रिकोण शिकवला जातो, षटकोन शिकवला जातो, पण जीवनाबद्दलचा दृष्टिकोन आम्हाला शिकवला जात नाही. आणि तो दृष्टिकोन अण्णांच्या शिक्षण व्यवस्थेमध्ये आम्हाला मिळतो. हे शिक्षणाचं वेगळं काम कर्मवीरांचं असलेलं आपल्याला दिसतं. त्यावेळेस अण्णांच्या शिक्षणाचा मी विचार करतो त्यावेळेस माझ्या असं लक्षात येतं की अण्णा म्हणजे स्वावलंबी शिक्षणाचा पाया. अण्णा म्हणजे स्वावलंबी शिक्षणाचा पाया आहे. स्वावलंबी शिक्षण असलं पाहिजे. विद्यार्थ्याला माझ्या कष्ट करताना लाज वाटता कामा नये, उलट त्याला तो स्वाभिमान वाटला पाहिजे, हे अण्णांचं तत्व असलेलं आपल्याला दिसतं. आणि त्या माध्यमातून अण्णांनी आपल्या शाळेमध्ये वेगवेगळी वसतिगृह त्या ठिकाणी सुरू केलेली आपल्याला दिसतात. अण्णांच्या शिक्षणाच्या पाठीमागची प्रेरणा जर आपण पाहिली तर आपल्याला असं लक्षात येतं की ती प्रेरणा राजर्षी छत्रपती शाहू महाराजांची असलेली आपल्याला दिसते. सत्यशोधक समाजाच्या माध्यमातून महात्मा फुलेंनी केलेल्या कार्यातून दिसते. आणि मग आपल्याला लक्षात येतं की अण्णांनी रयत शिक्षण संस्थेच्या स्थापनेची जी घोषणा केलेली होती ती घोषणा सत्यशोधक समाजाच्या बैठकीमध्ये झालेली आपल्याला दिसते. आणि मग महात्मा फुलेंचा आपण थोडाफार पलीकडे जाऊन विचार केला तर असं लक्षात येतं की आपल्याला सांगायला आवडेल की चोवीस सप्टेंबरला सत्यशोधक समाजाच्या स्थापनेला दीडशे वर्ष त्या ठिकाणी पूर्ण झाली. आणि मग महात्मा फुलेंच्या बद्दल आपण सांगत असताना सत्यशोधक समाज काय होता, तर त्या सत्यशोधक समाजाची तीन तत्व सांगतो आणि मग पुढे जातो. महत्वाचं पहिलं जे तत्व होतं तर निर्मित ईश्वर हा त्या ठिकाणी एक आहे, तो निर्गुण आहे, निराकार आहे आणि आपण सर्वजण त्या परमेश्वराची लेकरे आहोत. हा महत्वाचा विचार सत्यशोधक समाजाचा आहे. त्यानंतर दुसरं महत्वाचं तत्व त्याच्यामध्ये सांगितलं गेलं की व्यक्तीला व्यक्तीला श्रेष्ठत्व हे त्याच्या जातीमुळे प्राप्त होत नाही, तर त्याच्या त्या गुणामुळे प्राप्त होतं. हे गुण वाढवण्याचं काम जे आहे ते शिक्षण करू शकतं, हा विचार त्या ठिकाणी महात्मा फुलेंनी मांडलेला होता आणि तोच विचाराचा वारसा घेऊन त्या ठिकाणी कर्मवीर पुढे जातात आणि त्या माध्यमातून सत्यशोधक समाजाच्या स्थापनेतून पुढे जी काही रयत शिक्षण संस्था उभा राहते आणि त्या रयत शिक्षण संस्थेमध्ये शिक्षण हे समाज परिवर्तनाचं प्रभावी साधन आहे आणि समाजामध्ये परिवर्तन करायचं असेल तर फक्त शिक्षण त्या माध्यम होऊ शकतं आणि ते शिक्षण देण्याचं काम, बहुजनांना शिक्षण देण्याचं काम कर्मवीरांनी केलं. आणि मग आपल्याला सर्व इतिहास आपल्याला दिसतो की काले या ठिकाणी शिक्षण संस्थेची झालेली स्थापना आणि तिथून आजपर्यंतची सगळी जर आपण वाटचाल पाहिली तर आज आपल्याला लक्षात येतं की आज आठशे सदतीस शाखा, विद्यापीठामध्ये झालेलं रूपांतर आणि वेगवेगळी महाविद्यालय आणि या वेगवेगळ्या महाविद्यालयातून घडत असलेला हे आपल्या शिक्षणाचा ज्ञानदानाचा यज्ञ आणि तो यज्ञ आपण पाहिला तर कर्मवीरांनी किती उच्च स्वप्न पाहिलेलं होतं हे आपल्याला त्या ठिकाणी लक्षात येतं. स्वावलंबी शिक्षण हेच आमचं बीज हे आम्ही म्हणत असतो, हे अंगीकारत असतो आणि त्याच्यातून अण्णा म्हणत असतात की आम्हाला पडीक जमीन द्या, आम्हाला पडीक जमीन द्या, त्याच्यातून आम्ही सुपीक जमीन त्या ठिकाणी तयार करू शकतो, करतो. हे करण्याचं काम, हे करण्याची धमक ही आमच्या विद्यार्थ्यांमध्ये आहे. या माध्यमातून त्यांनी श्रम शिक्षणाचा विचार त्या ठिकाणी आमच्या विद्यार्थ्यांमध्ये रुजवला. ज्यावेळेस आम्ही आत्ताच्या काळामध्ये शिक्षणाच्या व्यवस्थेमध्ये पाहतो की राष्ट्रीय शैक्षणिक धोरण नवीन आलं, राष्ट्रीय शैक्षणिक धोरण दोन हजार वीस, आणि त्या शैक्षणिक धोरणाचा अभ्यास करत असताना आम्हाला वाटतं की अण्णा सॉरी शिक्षण धोरणामध्ये काय सांगितलं गेलंय की विद्यार्थ्यांना कौशल्याधारित शिक्षण त्या ठिकाणी असलं पाहिजे, विद्यार्थ्यांना इंटर्नशिप दिली पाहिजे, विद्यार्थ्यांना कम्युनिकेशन स्किल दिलं पाहिजे. हे सगळं आजच्या राष्ट्रीय शैक्षणिक धोरणामध्ये सांगितलं जातंय. परंतु हे शैक्षणिक धोरण अण्णांनी आपल्या रयत शिक्षण संस्थेमध्ये सुरुवातीपासून राबवलेलं आपल्याला दिसतं. मग आमच्या शिक्षण संस्थेमध्ये शिकणारा विद्यार्थी समूहाची कामाचे काम करतो आणि शिकतो. मला वाटतं हे इंटर्नशिप पेक्षा दुसरं वेगळं काही नाहीये. हे अण्णांचं आहे. म्हणजे दीडशे वर्षापूर्वीची दूरदृष्टी आज आमच्या अण्णांकडे होती आणि त्या पद्धतीने शिक्षण संस्थेची वाटचाल झालेली आम्हाला दिसते. अण्णांचा विचार हा समतेवर आधारित असलेला आपल्याला दिसतो. आपल्या विद्यार्थ्यांमध्ये समतेचं तत्व त्या ठिकाणी पाळलं गेलं पाहिजे. उच्च नीचता, श्रेष्ठ कनिष्ठता, भेदभाव त्या ठिकाणी पाळता कामा नये. यासाठी वसतिगृहयुक्त शिक्षण आणि त्या शिक्षण संस्थेमध्ये वसतिगृहामध्ये एकाच चुलीवरती होणारा स्वयंपाक, सर्व विद्यार्थी मिळून करणारे स्वयंपाक आणि ते सगळे एकत्र बसून खाण्याची पद्धती ही पाहिल्यानंतर महात्मा गांधी सुद्धा म्हणतात की जर ही गोष्ट मी साबरमती आश्रमामध्ये करू शकलो नाही, ती कर्मवीरांनी आपल्या शिक्षण संस्थेमध्ये करून दाखवली आणि ते संस्थेचं तत्वज्ञान या ठिकाणी विद्यार्थ्यांमध्ये रुजवण्याचं काम त्या ठिकाणी केलेलं आपल्याला. अण्णांचा विचार केला तर आणखी एक महत्वाची गोष्ट लक्षात येते की अण्णांनी कर्मकांडाला प्रचंड विरोध केला.
अण्णा बंडखोर वृत्तीचे होते. ज्या काही समाजामध्ये पाळल्या जात असणाऱ्या अनिष्ट रूढी प्रथा परंपरा होत्या त्याला त्यांनी कडाडून विरोध केला. असं शैक्षणिक कामाच्या निमित्ताने एका गावावरून ते जात असताना त्या ठिकाणी अस्पृश्य जातीतल्या व्यक्तींना एका आडावरती त्या ठिकाणी पाणी भरू दिलं जात नव्हतं. ही गोष्ट अण्णांच्या लक्षात आल्यानंतर अण्णांमध्ये असलेला समाज सुधारक, अण्णांमध्ये असणारी दृष्टी त्यांना गप्प बसू दिली नाही. अण्णा ताडकन त्या ठिकाणी उठले आणि त्या आडाचा रहाटच त्या ठिकाणी त्यांनी तोडून टाकला आणि म्हणाले की जी व्यवस्था माणसाला सुद्धा पशुपेक्षा हीनतेची वागणूक देते, जो धर्म माणसाला पशुपेक्षा हीनतेची वागणूक देतो तो धर्म काय उभा उभा राहटा चालायचा का, ही वाक्य अण्णांची आहे. आणि त्याच्यातून अण्णांनी या कर्म जे काही कर्मकांड आहे त्याला विरोध केलेला आपल्याला दिसतो आणि त्याच्या माध्यमातून एक समतेचं तत्वज्ञान त्या ठिकाणी त्यांनी बाळगलेलं दिसतं. अण्णांच्या संदर्भामध्ये सांगायचं म्हटलं तर आणखी एक महत्वाची गोष्ट सांगेल, ते म्हणजे स्वाभिमान, तत्वनिष्ठा ही अण्णांकडून शिकावी. आपल्याला माहिती आहे की अण्णांकडं पैसे नव्हते, संपत्ती स्थिती काय होती हे मी वेगळं सांगत बसायची गरज नाही, परंतु हे असताना सुद्धा त्यांनी जनतेच्या सहकार्यातून आपल्याकडे जे जे आहे त्याच्यातून त्या ठिकाणी शाळा उभ्या केल्या, महाविद्यालय उभ्या केली. त्यातीलच एक महाविद्यालय जे आज त्या ठिकाणी नावारूपाला आलेलं आहे ते म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज महाविद्यालय सातारा. त्या महाविद्यालयाचे बांधकामाचं काम सुरू होतं आणि एक धनिक त्यांच्याकडे आला आणि त्यांनी महाविद्यालयाची पाहणी केली. अण्णांनी या महाविद्यालयाला आर्थिक स्थिती कशी आहे, काय गरजेचं आहे हे त्या धनिकाला सांगितलं आणि त्या धनिकानं तेही ऐकून घेतलं आणि तो नंतर असा म्हणाला की अण्णा, तुम्ही जर या महाविद्यालयाला माझं नाव देणार असाल तर याचा संपूर्ण खर्च मी करायला तयार आहे. अण्णांनी ते वाक्य ऐकलं आणि अण्णा ताटकन उठले आणि म्हणाले, एक वेळ मी माझ्या बापाचं नाव बदलेन, परंतु या महाविद्यालयाला दिलेलं शिवाजी महाराजांचं नाव मी बदलणार नाही. आज परिस्थिती अशी आहे की पैशासाठी, स्वार्थासाठी आपला बाप सुद्धा बदलतील अशी परिस्थिती आज शिक्षण सम्राटांमध्ये आलेली आहे. आणि त्याचा विचार केला तर आपल्याला लक्षात येते की अण्णा किती तत्वनिष्ठ होते. कारण अण्णांनी जी ही शिक्षण संस्था उभा केली ती वेगवेगळ्या सर्वसामान्य लोकांच्या सहकार्यातून निर्माण केली. मला वाटतं मुष्टी मुष्टीफंड योजना तुम्हाला माहित असेल, तुम्हाला सरांना तुमच्या शाळेमध्ये ती गोष्ट सांगितली असेल. सर्वसामान्य लोकांच्या सहकार्यात ही शिक्षण संस्था उभा करली आणि त्याच्यातून अण्णांनी हे विद्यार्थी त्या ठिकाणी घडवलेले आपल्याला दिसतात. अण्णा या ठिकाणी विद्यार्थ्यांच्या संदर्भामध्ये म्हणतात, विद्यार्थ्यांनो, विद्यार्थ्यांनो, डोक्यावरील केस वाढवण्यापेक्षा डोक्यातील विचार वाढवा हा अण्णांचा आदेश आहे किंवा अण्णांचा संदेश आहे. माझ्या या छोट्या बालमित्रांना मला सांगायचं आहे, विचार बदलायचे असतील तर वाचन करावं लागेल. वाचाल तर वाचाल ही गोष्ट तुम्हाला सर्वांना माहिती आहे. त्यामुळं विविध पुस्तकं त्या ठिकाणी आवर्जून वाचा आणि आपले विचार बदलण्याचा प्रयत्न करा. कारण मित्रांनो, विचार बदलला की स्वभाव बदलतो, स्वभाव बदलला की सवयी बदलतात, सवयी बदलली की कृती बदलते आणि कृती बदलली की भवितव्य बदलतं. आणि ते भवितव्य बदलण्याची सुरुवात आपल्या विचारातून होत असते आणि तो विचार तुम्ही त्या वाचनातून त्या ठिकाणी बदलू शकतो. तो विचार तुम्हाला बदलायचा असेल तर वाचन करायची सुरुवात निश्चितपणे करा. त्यानंतर अण्णा एका ठिकाणी असं म्हणतात की माझ्या माझ्या दाढीमध्ये जेवढे केस आहेत तेवढ्या शिक्षण सॉरी तेवढ्या शाळा महाविद्यालय मी त्या ठिकाणी सुरू करेन आणि त्यामध्ये बहुजनांची पोरं, गोरगरिबांची लेकरं, बहुजनांची लेकरं मी या ठिकाणी शिकवीन आणि ही लेकरं या सनातनांच्या छाताडावरती थया थया नाचली. माझ्या या विद्यार्थी मित्रांना ही गोष्ट फार लक्षात येणार नाही सनातनी शब्द, पण ह्या माझ्या स्टेजवर बसलेल्या आणि बाकीच्यांच्या गोष्टीला ह्या म्हणजे युवकांच्या सॉरी वरिष्ठांच्या ही गोष्ट लक्षात येईल. पण दुर्दैव आज महाराष्ट्राचा आणि ह्या शिक्षण व्यवस्थेचा आजचा आजच्या झालेला आहे ते म्हणजे सनातनांच्या ता-, तालावरती नाचणारी व्यवस्था आज निर्माण होऊ पाहते आहे. आणि त्यामुळं या गोष्टींचा कुठंतरी या शिक्षण व्यवस्थेनं त्या ठिकाणी विचार करायला हवा. कारण एक वेळ आहे की अण्णांनी सर्वसामान्य बहुजनांसाठी शाळा सुरू केली, सर्वसामान्य लोक शिकली पाहिजेत हा विचार त्या ठिकाणी दिला आणि गेल्या पंधरा वीस दिवसापूर्वात पूर्वीचा शासनाचा निर्णय आहे, बासष्ट हजार शाळांचं खाजगीकरण करते सरकार. बासष्ट हजार शाळांचं खाजगीकरण झालं तर मला प्रश्न पडला की किती बहुजनांची मुलं या शाळेमध्ये शिकू शकतील. माझ्या शिक्षकांना सुद्धा माझा प्रश्न आहे की किती जण बहुजनांचे शिक्षक म्हणून त्या पदावरती जाऊ शकतील. कारण अण्णांच्या शिक्षण संस्थेचा विचार केला तर मला मी माझ्यापासूनच सांगतो, अण्णांची रयत शिक्षण संस्था होती म्हणून मी शिकू शकलो, अण्णांची शिक्षण संस्था आहे म्हणूनच मी प्राध्यापक झालू शक होऊ शकलो. ही व्यवस्था आहे, हे अण्णांचे विचार आहे, हे अण्णांचं कार्य आहे. परंतु आजच्या शिक्षणामध्ये पूर्णपणे बाजारीकरण होऊ पाहतंय आणि ते बाजारीकरण रोखण्याचं काम सुद्धा आपल्याला करावं लागणार आहे. विद्यार्थी मित्रांनी टाळ्या वाजवल्या याचा अर्थ मी नीट समजू शकतो. एक तर त्यांना माझं भाषण आवडलेलं असू शकतं किंवा त्यांचा आदेश असू शकतो की सर आता वेळ झाले बस करा. नेमकं काय काय समजू, थांबू का बोलू? अण्णा एका ठिकाणी असं आपण वाचलेलं आहे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असं म्हणतात की शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे. आंबेडकरांची दृष्टी, आंबेडकरांचे विचार आणि त्या अनुषंगाने त्यांना त्यांनी मांडलेला विचार वेगळ्या पद्धतीचा आहे. परंतु अण्णांच्या बाबतीमध्ये मी असं म्हणेन, अण्णांनी हे वाघिणीचं दूध अण्णांनी हे वाघिणीचं दूध शेळीच्या दुधा इतकं स्वस्त केलं आणि ते सर्वसामान्य बहुजनाच्या झोपडीपर्यंत आणून पोहोचवलं. हे अण्णांचं. वेळ खूप झालाय, त्यामुळे यापुढे मी जास्त बोलत नाही. तुमच्या सर्वांच्या वतीनं पुन्हा एकदा अण्णांच्या विचारांना, कार्याला विनम्र अभिवादन करतो. मला या ठिकाणी बोलवलं, माझा आदर सत्कार केला, त्याबद्दल शाळेचं, मुख्याध्यापकांचं या ठिकाणी मनपूर्वक या ठिकाणी ऋण व्यक्त करतो आणि या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय कर्मवीर.